दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
उपनगर पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी करत दरोड्याच्या तयारीत असलेल्या गुन्हेगारांना जेरबंद केलं आहे. देवळाली गावाचे कुस्ती मैदानाच्या भिंतीच्या आडोशाला अंधाराचा फायदा घेऊन उपनगर police स्टेशनकडील रेकॉर्डवरील आरोपी सार्थक आहिरे, आबा पवार, हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे आणि त्यांचे इतर 3 अनोळखी साथीदार असे दबा धरून बसलेले दिसले. आरोपींना police आल्याची चाहूल लागताच त्यांनी तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला, तर त्यांच्यापैकी हार्दिक बेलदार याच्या हातात धारदार शस्त्र व सार्थक आहिरे याच्याकडे गावठी कट्टा सदृश वस्तू, पवन घोलप याच्या हातात दोरी असल्याचं पळताना स्ट्रीट लाईटच्या प्रकाशात आल्याचं दिसलं. त्यावेळी पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला असता त्यांनी येथून पळ काढला. दरम्यान आरोपीचा शोध घेत असताना रात्रीच्या सुमारास सदर जखमी इसम हा बिटको हॉस्पिटल येथे असल्याचं हॉस्पिटलकडून समजलं. तर वैद्यकीय अधिकारी बिटको हॉस्पिटलने सार्थक आहिरे याच्या पायाला गोळी लागली असल्याने सिव्हिल हॉस्पिटल येथे रवाना केले. त्यानंतर सार्थक सोबत असलेले पवन घोलप आणि समीर सोनवणे यांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यांची विचारपूस केली असता ते पोलिसांना पाहून मोटारसायकलवरून पळून जात असताना सार्थक गावठी कट्टा खिशातून बाहेर काढत असताना त्याच्या चुकीने पॅन्टच्या खिशातच गावठी कट्टा फायर झाल्याने त्यास दुखापत झाली. त्यांच्याकडे इतर फरार आरोपींबाबत विचारपूस केली असता रेकॉर्डवरील इसम सार्थक आहिरे, आबा पवार, हार्दिक बेलदार, पवन घोलप, समीर सोनवणे व त्यांचे इतर 3 अनोळखी साथीदार यांच्या विरुद्ध उपनगर police स्टेशन येथे गुन्हा दाखल असून गुन्ह्याचा तपास police उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे हे करत आहेत. तर गुन्ह्याच्या तपासात आरोपी ऋषिकेश आबा चंद्रकांत पवार, हार्दिक हिरालाल बेलदार, समीर संजय सोनवणे, पवन सुनील घोलप यांना अटक करून त्यांच्याकडून सार्थक आहिरे याने गुन्ह्यात वापरलेले गावठी कट्टा आणि त्यांच्याजवळील दरोड्याचे पूर्वतयारीचे साहित्य देखील जप्त करण्यात आले आहे. याबाबत उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली आहे.
26 तारखेला रात्री आमचे डीबीचे कर्मचारी उपनगर police स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय बातमीदाराच्या मार्फत माहिती मिळाली की काही लोक ही काही संशयास्पद हालचाली या ठिकाणी करत त्यांचं अस्तित्व लपवून ठेवण्याच्या अनुषंगाने राहत आहे. तर त्या परिसरामध्ये आम्ही या ठिकाणी हे व सर्चिंग या ठिकाणी सुरू केलं. तर देवळाली गाव परिसरामध्ये जे कुस्त्यांचं मैदान आहे त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काही लोक संशयास्पद ह्या ठिकाणी दिसली. तर त्याच्यामधले 7 ते 8 लोक सदर वेळी त्या ठिकाणी होते. त्यामध्ये 3 ते 4 लोक हे रेकॉर्डवरची होती आणि बाकीची काही अनोळखी इसम ह्या ठिकाणी होते. तर सदर लोक कशासाठी आली होती, काय आली होती, त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने पोलिसांनी त्यांना विचारपूस करण्यासाठी या ठिकाणी सुरुवात केली असता त्यांनी त्या ठिकाणी पळ काढला. म्हणजे ज्या वेळेस त्यांना ताब्यात घेण्याच्या अनुषंगाने police प्रयत्न करत होते त्यावेळेस त्यांनी पळ काढला आणि इतर परिसरामध्ये ते नाहीसे झाले. तर नेमके कुठं पळाले, काय पळाले हे आम्ही या ठिकाणी माहिती घेत होतो. सदर भागामध्ये या ठिकाणी सर्चिंग आमचं सुरू झालं होतं. तेवढ्यात साठेनगर परिसरामध्ये एक फायरिंग झाल्याची माहिती आम्हाला ह्या ठिकाणी मिळाली. सदर फायरिंग कुठं झालं होतं, काय झालं होतं ह्याची माहिती घेतली असता बिटको हॉस्पिटलमध्ये फायरिंगमधला एक इसम या ठिकाणी आलेला आहे ह्याची माहिती आम्हाला मिळाली. आम्ही त्या भागामध्ये या ठिकाणी जाऊन त्या ची ओळख पटवली तर तो आरोपी जो होता तो सार्थक आहिरे हा या ठिकाणी होता आणि त्याला त्याच्या पायामध्ये, उजव्या पायाच्या मांडीमध्ये त्याच्या हातून फायरिंग झाल्यामुळे या ठिकाणी जखम झाली होती. तर त्याबाबत त्याला अजून माहिती विचारली असता त्याला सांगितलं की सदर ज्यावेळेस पळापळ सुरू झाली त्यावेळेस त्याच्याकडून मिसफायर झालं आणि ते मिसफायर झाल्यानंतर त्याचे जे आरोपी आहेत ते इतर आरोपी या ठिकाणी परिसरामध्ये पळून गेले.
दरम्यान आता या गुन्हेगारांवर police काय कारवाई करणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Daksh news, Nashik.